व्यवसाय करतात भाजीपाला.
भाजीपाल्याचा धंदा.
अच्छा, आणि भाजीपाल्यासोबत फळ वगैरे पण ठेवतात?
हां. फळ वगैरे पण ठेवतात.
अच्छा, साधारण किती वर्ष आपल्याला व्यवसाय करून झाली?
मी एक्क्याऐंशीमध्ये आलेलो इथं. एक्क्याऐंशी.
एकोणावीसशे एक्क्याऐंशी पासून करताय.
हां.
म्हणजे एकोणावीसशे एक्क्याऐंशी पासून तर आजपर्यंत भाजीपाल्याचा व्यवसाय आपण करतायत.
आजपर्यंत चालूच करतात.
बरं, हा व्यवसाय सुरू करताना भांडवल किती पाहिजे सुरुवातीला?
या भांडवलाला फार थोडे पैसे लागतात.
हां.
फार थोडे पैसे लागतात पण भांडवल होऊन जातं बुवा.
अच्छा. हां.
काही उधार पण भेटतं, काही रोकडी पण आणावं लागतं.
अच्छा.
हं.
बरं, तुम्ही या भाजीपाला आणताना काय विचार करता, म्हणजे किती दिवसांचा आणला पाहिजे?
काय एक दोन दिवसाचा आणतो फक्त.
अच्छा.
हां.
कधी कधी असं होतं का की माल आणला आणि तो पडून राहिला मग?
काही काही वेळा तसं पण होतं, काही खराब होऊन जातो, काही वेळा विकला पण जातो, काही वेळा खोट पण येते, काही वेळा घरातून पैसे टाकावं लागतात.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे माल आणताना तो विचार करूनच आणायचा, नाहीतर तो सडू शकतो.
विचार करूनच आणा आणावं लागतं. हां.
अच्छा. बरं, साधारण तुम्हाला एक महिन्याचा जो खर्च आहे तो किती लागतो?
महिन्याचा खर्च तरी दहा पंधरा हजार रुपये लागून जातो.
म्हणजे भांडवल.
हं.
आणि किती इन्कम तुम्हाला महिन्याचा होतो?
त्यातून काय भाजीपाला धंदा म्हणजे कधी खोट बी असते, कधी नोट बी असते.
अच्छा, तरी साधारण एक ॲव्हरेज महिन्याचा काय?
हां. हां, तीन चार हजार रुपये जास्तीत जास्त असं धरून चालायचं.
अच्छा, अच्छा. मग याच्यात तुमचं भागतं का मग?
भागून जातो असं.
अच्छा. सोबत काही करतात का याच्या जोडीला?
भागून आहे, गाई आहे, म्हशी आहे.
अच्छा, तो व्यवसाय सांभाळून हे तुम्ही करतात.
करतात बा. हां.
बरं, माल इथं पोहोच येतो की घ्यायला जावं लागतो?
नाही, घ्यायला जावं लागतं.
अच्छा, अच्छा.
घ्यायला.
तुम्ही एकट्याने काम होऊन जात आहे?
हो, नाही, आमची बाई मदतीला असते ना.
अच्छा, त्याशिवाय होत नाही.
होत नाही ना, कोणीतरी पाहिजे दुकानावर.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हं.
तर या भविष्यात जर या मुलींना असं वाटलं की आम्हाला असा फ्रूटचा, व्हेजिटेबलचा व्यवसाय करायचा, तर करू शकतात?
करू शकतात ना, का बरं नाही करणार, करू शकतात.
अच्छा, अच्छा.
माणसाची उन्नती पाहिजे फक्त करण्याची.
अच्छा. कमीपणाचा व्यवसाय नाही हा.
हां.
बरोबर. बरं, लोकांची सेवा कशी देतात तुम्ही म्हणजे या व्यवसायाच्या माध्यमातून?
कधी कधी गिऱ्हाईक परत पण आणतं, कधी कधी घेऊन पण जातं.
अच्छा.
समाधान मानून ते परत पण घ्यावं लागतं, परत त्याला दुसरं बदलून पण द्यावं लागतं असं.
अच्छा. बरोबर.
हं.
बघा अ, मुलींनो, तुम्ही प- ऐकलं असेल की कधी कधी माल हा सडूनही जातो किंवा खराबही होतो आणि भाव कमी जास्तही होत असतात.
हं.
कधी गिऱ्हाईक घेतं, घेत नाही असंही होतं. पण त्याचा बॅलन्स सांभाळून, त्या सर्व गोष्टीचा अंदाज बांधून ते छानपैकी या भाजीपाल्याचा व्यवसाय करतात, फळांचा व्यवसाय करतात आणि बऱ्याच वर्षापासून ते करतात आणि समाधानी आहे. तर आपल्याला भविष्यात जर असा काही व्यवसाय करायचा असेल तर जरूर दादांचं मार्गदर्शन घ्यायला तुम्ही इथे येऊ शकतात. आपण आम्हाला छान सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं मुलींना, त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीने, ज्युनियर कॉलेजच्या वतीने मनापासून धन्यवाद.